नमस्कार मित्रांनो, घरचा वैद्य घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. घरचा तंत्र जेणेकरून आपण असं नाव ठेवलेलं आहे की जेणेकरून काय घरातले काही तंत्रबाधा असेल तुमचे तुम्हाला स्वतः करता येईल. तर आपल्याला इथं भेटलेले आज उतरंड वेल. आणि उतरंड वेलाची तुम्हाला एक भरपूर व्हिडिओ दिले आहेत, पण तरी पण अजून लोकमध्ये तो उतरंडी वेल पाडीमा चांगला दाखवा. तर इथं बघा आपल्याला लिंबावर भेटलेला आहे आणि लिंबावरला उतरंडी वेल एकदम चांगल्या प्रकारे काम करतो मित्रांनो. हो का, इथं बघा अशी फुलं आहेत. बघा ह्याचे फुलं बघून घ्या कसे आहेत ते, असे छानपैकी फुलं आहेत बघा. उतरंडी याला जर तुम्हाला पहिला उपाय सांगतो मित्रांनो, तुमचं इनाकारण डोकं दुखत असेल, डोक्याचा त्रास असेल, डोकं चढत असेल, त्याच्यासाठी रोज तुम्हाला ह्याचे 2 पानं खायचेत. जेवण केल्यावर घ्या, जेवणाच्या आधी घ्या, कसे बी घेतले चालतात. तुमच्या डोक्याचे सगळं प्रॉब्लेम दूर करणार आहेत. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला काही शंका आहे किंवा आपल्या सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत आणि रिपोर्टमध्ये काही येत नाही आणि आजार राहत नाही, ह्याच्यासाठी तुमची शंका म्हणून अगर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला शारीरिक आजार नाही, बाहेरची तांत्रिक बाजू आहे, नकारात्मक शक्तीनं आपल्या शरीरावर अटॅक केलेला आहे, हल्ला केलेला आहे, तर शनिवारी ह्या झाडाची पूजा करायची मित्रांनो यालाची. त्याला सांगायचं हे उतरंडी वेल आमच्या शरीरातली सर्व जे काय नकारात्मक शक्ती ती उतरून घ्या, बाहेर काढा आणि आम्हाला स्वच्छ करा, असं म्हणून तुम्हाला ह्या झाडाची पूजापाठ करून ह्याचे पानं, ह्याच्या काड्या घ्यायच्यात, ह्याचं कुचून तुम्हाला अंगाला, सर्व अंगाला लावायचे. वरून अंगाला लावलं की तुमच्या अंगातले सर्व जादूटोणा उतरून जाणार आहे मित्रांनो. ही एवढी उतरंड आहे. उतरंडीचं पान बघा, तुम्हाला आता एक मी पान खाऊन दाखवतो. पान खायला पण चालतं मित्रांनो. ह्याचं बघा दूध निघतं, असं दूध पण चालतं खायला. बघा असं दूध असतं ह्याचं. आणि असं एक पान आहे, हे पान बघून घ्या. पानाची डिझाईन बघा इथं कशी आहे, डेटा पशी. काय होतं पानं तुम्हाला नीट नाही बघायला, असे येलं भरपूर आहेत मित्रांनो, पण उतरंडी वेल एक असा आहे की अशी डिझाईन त्याला एकाच पानाला आहे, अशी डिझाईन नाही. ही पान तुम्हाला 2 पानं खायचे आहेत मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे गुण आहे ह्याचा. असे जर तुम्ही 2 पानं चावून खाल्ले, तुमच्या शरीरामध्ये काय जे असेल जादूटोणा काही कोणी केलेला ती पण निघून जाणार आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, शनिवारी ह्या झाडाची पूजा करून तुम्हाला सगळ्या अंगाला तुम्हाला ह्याचा रस लावायचा आहे. असे जर का जर 3 शनिवार तुम्ही जर केले, तुमच्या अंगातले जादू टोना करणे कवटाला आलेलं गेलेलं केलेलं नवघर शांती सर्व राहणार आहे. आणि एक तर विशेष मित्रांनो, आपल्याला कडुलिंबावरच्या झाडावर भेटला आहे. कुठला जर येल असला मित्रांनो, ज्या झाडावर चालला आहे त्या झाडाचे गुणधर्म त्या वनस्पतीमध्ये ओढून घेत असतं. म्हणून हे कडुलिंबाचे पण हे ना गुणधर्म ओढून घेतलेले असतील. काही शास्त्रात असं म्हणलेलं आहे, एक लिंब आणि 100 हकीम, म्हणजे एक लिंब 100 वैद्य इतका काम करतो. तर लिंबाचं बी महत्त्व आहे मित्रांनो, त्याचा आपण परत व्हिडिओ बनवू. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.